हा खडसा, हे लुमणी आणि हे इस्कट. ओके. आणि ते जोकड. त्याचा पण अंदाज घ्यावा लागतो किती आपल्याला पाहिजे, कारण बैलांच्या मागे पायाला लागलं नाही पाहिजे नांगर. हात पकडा या इथे, इथे जोत आहे जास्त. तुम्ही बोलत असाल की एवढ्या सुट्ट्या देतो कोण, घ्याव्या लागतात त्यांच्यासाठी.
अगं ती मी सांगित होती.
आलूवडी शेतात आलं की हे सगळं मिक्स भेटतो खायला, भाजी. हे काय आणलं? नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही बैल घेऊन चाललेलो आहे खालती लावणी लावायला. आमची नाही लावणी, दुसऱ्यांची आहे, रविदाची आहे. हे बघा, हे घर आहे ना ते त्यांची आहे. तर त्यांच्याकडे आज आमचे बैल आहेत, तर आज नांगराला घेऊन चाललेलो आहे. आणि आमची शेती नाही आहे, आता 2-3 वर्ष झाली शेती करत नाही, पण बैल आहेत तर कोण ना कोणतरी बोलवतो, मग तिकडे घेऊन जातो. तर चला, माझे वडील आणि मी चाललो आहे खालती बैल घेऊन. हे बघा, त्यांना डोलगी बिलगी बांधलेली आहेत. आणि एक माणूस लागतो सोबतीला खालती नांगर पण घ्यायला. ते नांगर कुठलं खाल्ल्या घरात आहे ना? चला, आपली ही लावणी आहे ना पर्याच्या पलीकडे आहे. आता इथून थोडा उतार झाला पाहिजे. सकाळी जोरात पाऊस पडला, एवढं कसं लाल लाल पाणी आलं, खदूळ आहे, थोडं कमी आहे पाणी. पाण्याचा अंदाज घ्यावा लागतो. जास्त आहे खोल, भरपूर एवढं पाणी आहे इथे. हे काय, हट हट. हा आलेलं मळ्यामध्ये. हे बघा, इकडे अजून लावणी बाकी आहे. आता तिकडे पुढचा तो पाल लावायचा आहे. आणि पाऊस आज जाम आहे, वरती थोडं धुकं वगैरे वाटतंय, पण पाऊस जोरात जोरात येतोय, जो पण येतोय तो. कारण आता मळ्यात तर पाणी आहे इकडे चिखल पाडायला, काय एवढा काही प्रश्न नाही. पाणी वगैरे कुठून अरेंज करायला लागेल असं काही विषय नाही, पण पाणी आहे भरपूर. पण पाऊस मध्ये मध्ये येतो ना जोरात, तर हे पाणी वाढतंय. आता पर्याच्या पलीकडे इकडे शेती लावायला आलेले माणसं आहेत ना, अडकून जातात. तिकडे ते वहिनी गेल्यात नांगर घेऊन, तर ते वहिनीला घेऊन येतो, बघूया त्यांना पण उतार नाही होणार तिथे. बघूया, नांगर पण खूप जड आहे आणि मेन म्हणजे उतार झाला पाहिजे पाण्यामध्ये. इकडची ही शेती ही अशीच होते, या साईडला जास्त पाणी असलं की ह्या साईडला कोण जास्त शेती करायला येत नाही. ते बघा, तिथे वहिनींचा उतार झाला, कोणतरी गेला तिथे. ते बघा, नांगर घेतला त्यांनी आणि उतार झाला. जोरात आहे पाणी आज. आज बैल धरलं लावणी, लावणी लावायला सुरुवात.
लावणी लावायची आज.
<laughs> किती आहे? एकच जोत आहे.
अच्छा, अजून एक येतोय का? किती आहेत? हे बघा, असं शेण वगैरे टाकतात, खत, शेणखत शेतात डायरेक्ट. बाबा सुट्टी आहे आज? नाही जात काय? अच्छा, हे बघा, ही दाढ आहे, दाढ ओढतात इकडे. बघा, असे मूठ बांधून ठेवतात, नंतर ते धुवून ठेवावे लागतात, नंतर मग इकडे लावायला घेणार. आमची शेती नाही आहे, आम्ही अगोदर शेती होती, नाही अशी नाही, पण आता कसं आम्हाला पण यायला जमत नाही, त्यामुळे मग शेती आम्ही बोललो थांबव, कारण आता कष्ट ह्या वयामध्ये वडिलांना वगैरे, माझे मोठे बाबा वगैरे आहेत, बाबूचे आहे म्हणजे माझी मोठी काकी, तर त्यांना एवढे कष्ट आता होत नाहीत, तर आम्ही बोललो बंद करा. पण ते कसं होतं माहिती आहे, गुरं जेव्हा आपण ठेवतो ना घरी, त्या जनावरांना खायला घालायला आपल्याकडे शेती पाहिजे, कारण पावसाळ्यात तर त्यांना खायला भेटतं, पण जेव्हा उन्हाळा येतो ना त्यावेळेस खूप हालत खराब होते. मग आम्ही काय करतो, असं नांगरायला वगैरे आलो ना तर त्यांच्याकडून काय असे पैसे वगैरे काही घेत नाही. मग जेव्हा ते भात वगैरे कापतात ना, मग तेव्हा त्यांच्याकडून पेंडा घेतो. मग पेंडा दिला का तो गुरांना होतो, आणि बाकीचं अजून इकडून तिकडून आम्ही जमा करतो. बाकी गवताच्या वरडी वगैरे असतात, अशा रीती दिवस चालतात. म्हणजे 4 गुरं आहेत, आणि आता कोण गुरं घ्यायला नाही मागत. मेन म्हणजे गावचे जे 2 बैल आहेत ना, घरचे बोलतात की त्यांनी एवढी मेहनत घेतली आपल्यासाठी, एवढी शेती वगैरे नांगरून दिली, तर त्यांना विकायची नाहीत. दाव्यावरती बांधून बोलतात आम्ही पोसू त्यांना. आता त्यांची पण कशी सवय तुटली, त्यामुळे आता कसं एकाएकी असं नांगरणं त्यांना भारी पडतो. किती आहे वहिनी? एकच दाड आहे की ती एकच आहे? तिकडे जोकड बांधतायत त्या साईडला, आणि हा इकडे नांगर आहे, ही लुमणी आहे, हा खडसा, हे लुमणी आणि हे इस्कट. ओके, आणि ते जोकड. आता आप्पा ते नांगर वगैरे जॉईन करतात, त्यांना मारत नाहीत बैल, आम्ही पुढे गेलो ना शिंग हलवतात. उचलू काय? त्याचा पण अंदाज घ्यावा लागतो किती आपल्याला पाहिजे, कारण बैलांच्या मागे पायाला लागलं नाही पाहिजे नांगर, त्याची पण काळजी घ्यावी लागते. आणि मेन म्हणजे चिखलामध्ये कसा अंदाज येत नाही, पण चिखल जास्त पडतो ना, त्यामुळे मेन ते बैलांचे पाय सांभाळावे लागतात. बघा आता ओके, चला सुरुवात नांगरायला.
इकडे खाडीच्या बाजूला आलात ना तुम्हाला असा पक्ष्यांचा आवाज येतो, वेगवेगळे पक्षी ओरडत असतात बरेच असे. आणि सकाळची वेळ आहे, सकाळचे 7:30 झालेत. बघा नांगरायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे आजच्या दिवसात हे झालं पाहिजे. अजून एक जोत येणार आहे, तर हे होईल तेवढं. हे आता शेवट साईडचे वर घेतात असे. मेन आहे तो बांध घ्यावा लागतो व्यवस्थित प्रॉपर असा. हे बघा
या कोणतं ही एक, ही तीन, तिकडे
हा लय मोठा आहे. हा हा भरपूर मोठा आहे. हे कुठचं बियाणं आहे?
रत्नागिरी 8.
रत्नागिरी 8. बघा त्याचा आवा बघा कसला झाला आहे, मस्त मोठं झालं आहे. हे बघा मूठ, हे बघा असे मूठ बांधून ठेवावं लागतात. नंतर मग लावणी लावायला सुरुवात. बघा डाळ वडते हरचंद. इकडे आमच्याकडे चामटे भेटतात, आहेत का बघूया. हे बघा एक गेला. असे मोठे मोठे लाल लाल भेटतात चामटे. हा इथे चामटे आहेत मध्ये. हे बघा तिकडे फूडपर्यंत एकदम इथून असा तास आला या साईडला. इकडून ही अशी खाडी गेली पुढे, ते बघा त्या साईडला. मग इकडे ही अशी सगळी ही लावणी आहे. आता इकडे जास्त लोक करतात आणि कुळीद असेल पावटा वगैरे ह्या साईडला करतात, कारण इकडे जास्त माकड वगैरे कमी येतात, रानातले जास्त कोण त्रास देत नाहीत, त्यामुळे असतात त्या साईडला कुळीद आणि पावटा वगैरे करतात. नाही तर कोणी आता कुळीद आणि पावटा कोण जास्त करत पण नाही. पण डाळ लय बारीक आहे,
सुवर्ण आहे.
वाढ होत नाही जी.
ती यांची आहे तेवढीच आहे.
हां नाही इकडे ह्या साईडला जरा बारीक वाटते ह्या साईडला. बैल कसे आता सवय मोडले ना, त्यामुळे जरा दम लागतो त्यांना पण. अजून एक दुसरं एक जोत येतं आहे, म्हणजे कसं जोडीला होईल, म्हणजे कसं फटाफट होईल. दोन दोन जोतं असली ना तसं नांगरून लवकर होतो. हे बघा इकडे, इकडे आता पाणी आहे बघा, इकडे पाणी असं फोडावं लागतं. आता ह्या पालात पाणी आहे ना, ते ह्या पाण्यात घ्यावं लागतं आहे पालामध्ये. हे बघा येतं आहे पाणी इथे, म्हणजे इकडे चिखल पडत जाईल. अशी चिखल झाली पाहिजे व्यवस्थित लावणी लावायला. आणि ह्या आहे बघा बांधाने तुरी ठोकलेल्या आहेत, चांगल्या आल्यात तुरी. हे बघा इकडे लाईनीत आहेत. आणि ह्याच्यामध्ये काहीतरी खत आहे वाटतं, जे नंतर खत पेरणार. दाखवतो खत कोणतं आहे. पाऊस पडतोय, हे बघा ओलं झालंय.
पाऊस पण आला जोरात. आता मला वरती घरी जावं लागणार, कारण आप्पांचा म्हणजे माझ्या वडिलांचा आहे ना डब्बा घेऊन यावा लागणार आहे, दुपारचा जेवणाचा डब्बा. आता न्याहारी तर घेऊन आलेत ते, मी आता डब्बा घेऊन येईल मग थोड्या वेळानंतर, 1-2 तासानंतर. आणि हे बघा अशी खोलडी घेतली, खोलडी तात्याने खोलडी घेतली, दाढ ओढतायत. पाऊस आला की छत्री नाही लागत का इकडे शेतामध्ये खोलल्या असतात अशा कागदाच्या. एवढी दाढ आहे त्या साईडला आहे, म्हणजे आज जरा एवढं नाही, कमी आहे. थांबा थांबा, आम्ही असं क्रॉसमध्ये या तिकडे पाणी लय आहे आज.
येऊ नको भिजायला हो.
इथे या पुढे, इथे हात द्या.
पण भिजायला होईल वाटतं.
पाणी वाढलं मगाचपेक्षा.
भरते आहे ना, भरते आहे.
हा द्या हात द्या इकडे,
अरे जा जा जा
हात पकडा. या इथे, इथे झोत आहे जास्त.
काय
हे इथे भरपूर होतं पाणी.
हो, ह्या आहे ना, चल.
या ते द्या इकडे छत्री. पाणी वाढलं आता. यात काय भिजायला काय नाही ना,
हाय काय चालू
पाय सटकतात तिथे.
अजून वादळ जातोय ना वर.
होय जातो, डबा घेऊन येतो. ठीक आहे पिशवी जातो. आता हे लोक कोणी येतात काय माहिती नाही खाली.
कोण
हे बघा आले बाई. म्हणजे आज 3 जोता आहेत, दुपारच्या आत होईल वाटतं.
कुठलं ना तिकडचं शक्यच नाही, शक्य नाही.
हा म्हणजे आज मिळवाल. हां
इकडचं ना एक डाळ आहे बरोबर, पण एरिया किती आहे बघ ना.
एक दाड आहे. हा ते एक मोठं आहे.
ती दोन मोठे आहेत तिकडची, ते तिथं.
होय आता माझा उतार झाला पाहिजे या पाण्यातून. पाण्याचा फ्लो वाढला आहे मगाचपेक्षा. जाऊया नाही तर वाहून बिहून गेलो तर कामावर शोधित राहतील मला. गेला तो आलाच नाही. हा पेवायला मजा येईल. झोत आहे थोडा इथे. ओ जाम वाढलं पाणी, कमरे एवढं जवळजवळ. पण हा उतार झाला. झोत नाही एवढा, पाणी वाढलं आहे, एवढं फ्लो नाही मगासारखा. हे बघा इथेच नांगरतात वरती. आणि शेतात आल्यावरती चपलांचं काय काम नाही, त्यांना इकडे साईडला काढून ठेवायची, नंतर जायचं तिकडे. अरे चिखलात चप्पल चालत नाही, चालायला पण जमणार नाही तुम्हाला. चला जाऊया आपण घरी.
वडिलांना डबा वगैरे घेऊन येतो. बनवायचं आहे काहीतरी, डाळ बनवायची आहे. कुळथाचं मोडवणी आहे, त्याचं एक पातळ करायचं आहे. आता मी जाऊन ते बनवेल आणि मग घेऊन येईल. आणि कसं आहे माहिती आहे, माझी आई नाही आहे, 2021मध्ये ऑफ झाली आणि तिथपासून आता वडील इकडेच असतात गावी, पण आईची खूप कमी भासते. आई वडिलांशिवाय आहे ना आयुष्य अधुरं आहे आपलं. जेवढी त्यांची सेवा करता येईल तेवढी करायची. पण इकडे एकटेच असतात, जेवण वगैरे स्वतः करतात. त्यांना आम्ही खूप प्रयत्न केला की मुंबईला घेऊन जायचं वगैरे, पण कसं आहे माहिती आहे का, गावाला राहिलेले आहेत ना तर त्यांना मुंबईला जमतच नाही. बोलतात आम्ही इकडे काय तिखट मीठ बोलतात ना गावची माणसं, काय आंबट खारट काय करून खाऊ, पण मुंबईला नाही जमणार. खरं आहे, कारण गावाला राहिलेले आहेत ना ते मुंबईचं जीवन नाही त्यांना, ते कसं त्यामध्ये कोंडलेल्यासारखं. तरी गावाला कसं वातावरण आहे चांगलं, याच्यामध्ये राहायला त्यांना खूप आवडतं. आणि शेती वगैरे कामधंदे इकडचे केलेले आहेत, शेती केलेली आहे, त्यामुळे बैल वगैरे हे सगळं आहेत, तर ते सगळं सोडून नाही बोलतात, येणार नाही तिकडे. आणि आम्ही कसे मध्ये मध्ये अशा फेऱ्या मारत असतो. माझं तर तुम्हाला माहिती आहे, बऱ्याच वेळा असं येणं होत असतं. काम म्हणजे काय, ह्यांना थोडं बघावं लागतं येऊन इकडे. माझा भाऊ येतो किंवा मी कधी, आम्ही दोघं पण एकत्र येतो. अशा आमच्या जास्त फेऱ्या होत असतात गावाला. बाकी काय नाही, सुट्ट्या वगैरे तुम्ही बोलत असाल की एवढ्या सुट्ट्या देतो कोण, घ्याव्या लागतात त्यांच्यासाठी, बाकी काय नाही. कारण आता आई नाही आहे, वडील आहेत. सर वडिलांची जरा काळजी घ्यावी लागणार. आणि घरी अजून असतात माझे मोठे बाबा आणि बाबूची आई, जिला हे माझी मोठी काकी, तिला आम्ही बाबूची आई बोलतो. आणि आमच्या वडिलांना आम्ही आप्पा बोलतो, कारण लहानपणापासून आहे ना माझी मोठी ताई आणि बाबू म्हणजे माझा मोठा चुलत भाऊ, तर ते लोक सगळे आप्पा बोलायचे. आणि आम्ही तेव्हा लहान होतो, त्यामुळे मग आम्ही पण आप्पा आप्पा बोलायचो, तर ते सवयच लागली, मग आम्ही सगळे आप्पाच बोलतो त्यांना. चला त्यांना आता जरा काहीतरी बनवतो आणि घेऊन येतो खाली दुपारचं जेवण. चला जाऊया घरी, वरती जाऊ. बघा पाऊस बघा कसला जोरदार आला एकदम, हे बघा. आणि जोरातच पाऊस चालू आहे सकाळपासून. आज काय उजडायचं काय नाव घेत नाही. हे बघा, आपल्याला हे मोडवणीचं आहे ना एकच करायचं आहे, तर त्यासाठी आहे ना कांदा घेतला आहे, इकडे कढीपत्ता आहे, कांदा इथे पण आहे. आणि आपण हे मसाले टाकू त्यामध्ये. हे बघा मस्त चूल पण पेटले आणि टोप पण तापलं आहे. हे बघा मस्त कुल्लाचं मोडवणी घातलं आहे, म्हणजे कुल्लाला मोड आले होते, त्याचंच आज एक काय बोलतात त्याला, डाळ टाईप असं पातळ असं केलं आहे भातावरती. मस्त लागतं हे खायला. जास्त काय टाकलेलं नाही त्यामध्ये, कांदा वगैरे आहे, लसूण आहे आणि टोमॅटो वगैरे. कसं गाडी वगैरे येत नाही आणि आम्हाला टोमॅटो वगैरे घ्यायचं झालं ना, फुणगूस किंवा संगमेश्वरला जावं लागतं. पण टोमॅटो संपलेत, बाकी टोमॅटो नाही टाकला याच्यामध्ये. आणि हे बघा मस्तपैकी तयार झालेलं आहे. आता कड येऊ दे जरा व्यवस्थित, मग नंतर डबा भरून मग नंतर घेऊन जाईल थोडं थंड झाल्यानंतर. हे बघा चूल पण चांगली पेटली. आमची अशी एकच चूल आहे, ही जॉईंट आहे तिकडे. कड पण आला आहे चांगला आता. चला डबा भरला आहे, आता डब्बा घेऊन जाऊया. हे पिशवी आहे, चला जाऊया. प्रसाद आहे सोबत, तू येतोयस ना रे?
हा.
जेव्हा बाप्पाचा डबा घेऊन जायचा आहे खालती. चल. हा हा तिथं अशी गाठ मार. हे बघा खालती या पायऱ्या सगळ्यांना बुलबुटीत झाल्या आहेत. हे बघा पाय स्लिप होतो याच्यावरून, जरा सांभाळून जावं लागतं इथे. चला आम्ही आता डब्बा घेऊन चाललो आहे खालती मळ्यामध्ये. प्रसादचे पण बाबा खालती गेलेत लावणी लावायला, तर जाऊया. त्याने पण घेतला डब्बा आणि आपला पण डब्बा आहे, तर जाऊया खालती आता शेतात. पाऊस जरा थांबला आहे. हो इकडे वरती रोड आहे आणि या साईडला खालती आहे ना आमच्या राजाचं दुकान आहे, भरपूर जुनं. आणि त्याला आम्ही खाऊवर येतो.
मी पाच my birthday म्हणजे हळद आहे.
चिक्की घेतली खायला, मस्त.
काय इकडं.
राजाच्या दुकानात आहे.
नाही बा, दुसरा पिशवी नाही.
जेव्हा दुकान चालू केलं तेव्हापासून जी तागडी आहे ना ती किती जुनी आहे. तर जरा शेतात काहीतरी खायला चिक्की.
तुमची लावणी लावतो रे.
तुझ्याकडून गडी पाहिजे तर सांग.
होय.
हा
जा मग खाली.
चल घे बैल घे जाव.
उचलायला पाहिजे. बैल नाही आहे, तिकडे खाली जा.
खाली आहेत जोता आहेत खाली.
हाय जा.
भरपूर जुनं दुकान आहे का हे आमच्या वाडीतलं. खालती आलात ना की इकडं सगळं काय खाऊ बिऊ काय जिन्नस बिन्नस सगळं जे काय लागतं ते इथं घेतो आम्ही. राजाचं असतो दुकानात, त्या साईडला चक्की पण आहे आणि मी खाऊ घेतला आहे.
किती पॅकेट काय वजा.
चला जाऊया डबे घेऊन. आणि आम्ही खाली कधी आलो ना खाऊ वगैरे इथून घ्यायचा आणि खालती शेतात वगैरे जायचं, मस्त जरा टाइमपास. चला मस्त चिक्की खाल्लेली मस्त होती. आणि इकडून असा रोड आहे खालती जायला मळ्यामध्ये. प्रसादने रेनकोट आणला आणि मी छत्री. पाणी बघा किती भरलं. सकाळी आपण आलो ना तेव्हा ह्याच्यापेक्षा कमी पाणी होतं, आता एकदम वरती पाणी आलं. जाणार याच्यातून काही विषय नाही बाबा प्रसादचा, बोलतो प्रवास करूया. उतार होईल काय? हे भिजलेलं गारगार <laughs> असं वाटतं पोहूया आपण. हा हा इथे खोल आहे. बापरे, एवढं पाणी आहे, जवळजवळ छातीला छातीला लागत आलंय पाणी. चल आपण बाहेर जाऊ पहिलं. जास्तच भरलंय पाणी, छातीपर्यंत लागला. प्रसाद जास्त डुबला. हे नांगरली, सकाळी नांगरत होते. हा प्रसाद बसलाय आता दाळ ओढायला, बाकीची माणसं तिकडे दाळ ओढतायत आणि इकडे वहिनी खत मारतायत.
हे माझी छत्री का नंतर करते.
हा बैल बघा रंगले रंगले एकदम बैल. सकाळी कसे स्वच्छ होते एकदम, आता चिखलात एकदम लाल लाल झाले, दमले. तू लाव एक गाणं, गाणं लाव तू एक गाणं लाव. विसरलीस तू गाणी, आता गाणी विसरली. दाढ ओढूया. बघ अशी भुसभुशीत असते एकदम फटाफट.
गेले.
हा जे कंटिन्यू ओढतात ना त्यांचे कसले हात चालतात, फटाफट फटाफट असे ओढतात. हे बघा अशा. हा फक्त त्या चिखल आहे ना असं धुवायला लागतो खालचा, मुळं वगैरे असे साफ करून ठेवायचे. हे बघा फटाफट फटाफट थोडा हातात बसेल एवढा मूठ झाला तसं मूठ बांधून घ्यायचा. म्हणजे बैल शिंगावर घेतील.
होय.
हा मारतात, आम्हाला मारायला येतात. असा एक मूठ झाला, आता तो बांधायचा. बैल बघ कसले लाल लाल झालेत. संध्याकाळी त्यांना धुवणार, जाताना आंघोळ घालणार या तासामध्ये बाजूच्या. चला चिखल पडले, आता ह्या साईडनी लावायला घ्यायचे. हे बघा तिकडे पण लावणी लावतायत, तिकडे दोन जोत आहेत.
तुमची पण आहे की? तुमची नाही केली यावर्षी?
खेळायला मैदान ठेवलं.
<laughs> होलीच्या बाटल्यात. चला आपण पण आता लावणी लावायला घेऊया. हे मूठ घेतलं इकडे, एवढ्या एवढ्या हाताने चिखलात जातोय बघा.
नाही, पाव 15 रुपये. मॉलमधून आणली. त्याच्या अगोदर पण आणली होती नाही.
आणि याच्यामध्ये आहेत ना असे हात कंटिन्युअसली शेतात असलं ना, हात आहे ना सडतात चिखलामध्ये, पाय पण सडतात. म्हणून लवकर लवकर लावणीतून बाहेर पडतात माणसं. हा ना वहिनी, एवढे पाय आहेत ना सडतात एकदम.
पानं दे मला दोन.
हे बघा, ह्या एवढा एक पाल लावलेला आणि बैलांची पण सुट्टी झाली जेवणाची. बघा कसे गवत खातात. जरा गवत जरा जास्त आहे इकडे, जरा गवत वाढलंय भरपूर. मग इकडे मस्त खायला आहे त्यांना.
काय
भाजी.
बस झाली मला.
ए, तुला भाजी आहे काय?
आलूवडी. शेतात आलं की हे सगळं मिक्स भेटतो खायला भाजी.
काय
हे काय आणलंयस?
धर रे तुला आहे, तुला दिली ना
काय तुला काय पाहिजे?
हा बस झाली मला.
काजूची. ए धर रे तुला, ए बाबा धर.
मग घे जर जे आयला रानात उभ्या उभ्यान खायचं.
किती पदार्थ आहेत बघ.
याच्यात ठेव, त्या ढाकणावर ठेव ना.
धर. अरे काय पोरांना तुम्हाला
अरे
आज जेवायला बघा नाचणीची भाकरी आहे, भात, आणि इकडे बघा आलूवडी आहे, काजूची भाजी पण आहे.
पाऊस
मावशीने आणला नाही.
काटल्याची पण भाजी आहे म्हणा.
काटलाची आहे, भारगीची आहे.
काय
ही भारगीची आहे ना की?
होय, हवे तुला भारगीची
बघा
मला लोक आहे
भाजी आहे आमच्याकडं. होतोय उघडत नाही, एवढी एवढी आहे जराशी.
शेतात बांधावर बसून जेवायला मजा येते एकदम, मस्त वाटतो.
जरा कोणी भाजी केला तिची खार आहे.
दोन घास जास्त जातात.
आमची कसली?
होय
हा कसली खार आहे भाजी?
कसली? ए तू कुठे बसतोय?
बघा इथं
आणि पाऊस काही जेवू देत नाही.
इथे तर डब्यात घे, असं काय करतोस?
बरोबर जेवायला बसलं की पाऊस येतो.
भाजी घे.
ते बघा अर्धे त्या साईडला पण जेवायला बसलेत. भाज्या बघा किती झाल्यात, मिक्स एकदम.
ए ढाकून ठेव, भाकरी हवे काय?
जेवण भरपूर झाला. आला जोरात आला, जोरात आला. मस्त. सडकवलं सडकवलं पावसान.
आणि चला मी आता जातोय घरी. अजून थोडी शेती नांगरायची बाकी आहे, थोडासा नांगरला मी पण. आणि चला आता जाऊया घरी. तर हा आजचा लावणीचा व्हिडिओ, आमचे बैल आणलेले होते खालती इकडे नांगरणीला. तर हा मी व्हिडिओ इथेच थांबवतोय. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. तर भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा, चला.